आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी आहे. प्राध्यापक विक्रम कांबळे यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सुप्रसिद्ध अभिनेते देवदत्त नागे यांच्या हस्ते विक्रम कांबळे यांना पुरस्कार बहाल करण्यात आला. जेजुरी येथील स्वप्नपूर्ती एज्युकेशन संस्थेने हा पुरस्कार सोहळा आयोजित केला होता. आपण बघतोय, घारगाव येथील साईकृपा कला महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक विक्रम कांबळे यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. ते चलचित्र आम्ही खास भारत न्यूजच्या प्रेक्षकांना दाखवतोय. विक्रम कांबळे हे फुले शाहू आंबेडकर विचारांचे तडफते वादळ आहे. प्राध्यापक विक्रम कांबळे यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी आहे. प्राध्यापक विक्रम कांबळे यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. सुप्रसिद्ध अभिनेते देवदत्त नागे यांच्या हस्ते विक्रम कांबळे यांना पुरस्कार बहाल करण्यात आला.